आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागठाणे येथील श्री नागेश्वर भैरवनाथ यात्रा उद्या बुधवारपासून, शुक्रवारी मुख्य पालखी सोहळा. नागठाणे तालुका पलूस येथील ग्रामदैवत श्री नागेश्वर भैरवनाथ यात्रा बुधवार दिनांक 2 एप्रिलपासून सुरू होत असल्याची माहिती यात्रा कमिटी व नागठाणे ग्रामपंचायतीच्या वतीनं देण्यात आली. श्री नागेश्वर भैरवनाथ यात्रा गुढीपाडव्याच्या दिवसापासून सुरू होते. या दिवसात नागेश्वर मंदिरात नवीन वर्षाचे पंचांग वाचन होते. यात्रेनिमित्त 3 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी पालयात्रा होणार आहे. तर रात्री 8 वाजता बालगंधर्व सांस्कृतिक मंचचे आयोजित तुफानी विनोदी 2 अंकी तमाशा प्रधान नाटक गावगुंडांचा विषारी विळखा हे नाटक होणार आहे. गुरुवारी 3 एप्रिल रोजी पहाटेपासून श्री नागेश्वर मंदिर ते श्री भैरवनाथ मंदिरापर्यंत दंडस्नान, दुपारपासून मंदिरात गोडा नैवेद्य देण्यात येणार आहे. रात्री मनोरंजनासाठी कोल्हापूरचा बादशाह ऑर्केस्ट्रा होणार आहे. यात्रेचा मुख्य दिवस शुक्रवारी 4 एप्रिल रोजी सकाळी पालखी सोहळा होणार आहे. या सोहळ्यात श्री नागेश्वर, श्री भैरवनाथ आणि श्री नाईकबा देवाची पालखी सहभागी होतात. रात्री 8 वाजता मास्टर तानाजीराव भोसले वाघोलीकर यांचा लोकनाट्य तमाशा होणार आहे. यात्रेसाठी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होतात.